शिळफाटा येथील श्री गणेश घोळ मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी बेलापुरातील अक्षता म्हात्रे या पापभिरू भगिनीवर अतिप्रसंग केल्याची घटना घडली होती. त्यानंतर या तिन्ही पुजाऱ्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्यात आणि ते सध्या जेरबंद आहेत. या घटनेत बळी पडलेल्या अक्षता म्हात्रे या निष्पाप विवाहितेला न्याय मिळावा यासाठी तिचे समाज बांधव जीवाचं रान करत आहेत. त्यावर आता पोलीस देखील ॲक्टिव्ह मोडवर आले असून कडक कारवाईस पोलिसांनी सुरुवात केली आहे. या प्रकरणात आता एक मोठी घडामोड समोर आली आहे. अक्षता म्हात्रेचा मानसिक आणि शारीरिक छळ झाल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी सासरच्या मंडळींवर केला होता. आता अक्षताचा पती कुणाल म्हात्रे आणि तिची सासू मंदा म्हात्रे यांना गुरुवारी NRI पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयाने या दोघा मायलेकाला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणातील आरोपी असलेली अक्षताची नणंद दीपमाला सारंग कडू ही फरार असून तिचा पोलिसांकडून शोध घेण्यात येत आहे. बेलापूर येथे राहणाऱ्या अक्षताचा सासरकडील मंडळींकडून लग्न झाल्यापासून छळ होत होता असे आरोप करण्यात आले. सुरुवातीला अक्षताला मुलबाळ होत नसल्याच्या कारणावरून तर त्यानंतर माहेरून 10 लाख रुपये आणावेत यासाठी अक्षताचा छळ सुरू होता. त्यावेळी अक्षताच्या कुटुंबियांनी कर्ज काढून अक्षताचा पती कुणाल म्हात्रे याला 10 लाख रुपये दिले होते. मात्र त्यानंतर देखील त्यांनी अक्षताचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरूच ठेवल्याचे आरोप माहेरच्या मंडळींनी केले होते. दरम्यान पोलिसांनी यापूर्वीच अक्षताचा पती कुणाल म्हात्रे वय वर्ष 36, सासू मंदा म्हात्रे वय वर्ष 56 आणि नणंद दीपमाला सारंग कडू वय वर्ष 40 या तिघांविरोधात छळवणुकीसह अपहाराचा गुन्हा दाखल केला होता. अशातच आता पोलिसांनी मायलेकाला जेरबंद केल्याने अक्षताच्या कुटुंबियांना काहीसा दिलासा मिळालाय. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं, आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा द्यावी, अक्षताला कमी अवधीत न्याय मिळावा अशी मागणी समाज बांधव करत आहेत. यासाठी अनेक ठिकाणी कॅन्डल मार्च, अक्षताला श्रद्धांजली वाहण्याचे कार्यक्रम, अनेक प्रसिद्ध व्यक्तींचे अक्षताला न्याय देण्याची मागणी करणारे व्हिडिओ सध्या समोर येत आहेत. आपल्या भगिनीला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि आरोपींना त्यांच्या कृत्याची कठोर सजा मिळावी यासाठी समस्त समाज एकवटला आहे.